चला, किटल्यांमधलं सगळं आता तेल रिकामं झालेलं आहे. म्हणजे आता ह्या भांड्यांना घासायची वेळ आलेली आहे. आता ह्यामध्ये तेल ओतण्यापेक्षा आता हे सर्व जी भांडी आहे हे आता घासून घेणार आहे. ही एवढी भाजी झाल्यावर भाजी कोणती करणार आहे, तर पहिलं प्रथम तेल टाकलं, त्यानंतर मी टाकलं आहे लसूण. आता लसूण तळून झाल्यानंतर कांदा टाकत आहे. अर्थात आता भाजी बघितली असेल, भाजी कोणती करते मी, तर भाजी बनवणार आहे भेंडीची आणि त्याच्यातही मी कांदा आणि टोमॅटो टाकून बनवणार आहे. आता ह्या स्टेपला मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण मी टाकत आहे टोमॅटो, म्हणजे टोमॅटो काय होतील यामध्ये मऊ होऊन जातील आणि शिवाय छानपैकी तिचे म्हणजे मिसळून जातील एकमेकांमध्ये. आता ह्यामध्ये मी आता लाल मसाला, हळद आणि थोडीशी धना पावडर टाकली आहे. टाकत नाही मी कधी, पण पाहिली आता टाकून पाहते. आता ह्यामध्ये मी मीठ टाकलं नाही, कारण त्याच्यानंतर मी थोडं टाकलं होतं, फक्त याच्यात नाही दाखवलं. तर स्वतः याच्यामध्ये टाकाय केलेलं आहे मी सर्व भेंडी टाकून दिलेली आहे आणि छानपैकी आता शिजून घेणार आहे. तशा पद्धतीने ही भेंडीची भाजी माझी झालेली आहे. आता मी याच्यात काही शेंगदाण्याचा कूट वगैरे काही टाकत नाही आहे, अशीच छान लागते. आता याच्यावर छानपैकी असं भांडं ठेवून देते आणि ह्यावर छानपैकी असं भांडं ठेवून देते आणि 5 मिनिटांनी काढून पुन्हा खालीवर करते शिजेपर्यंत असं, आणि म्हणजे झाकण ठेवून ठेवूनच शिजेपर्यंत करणार आहे. आणि त्यानंतर आपली ही भाजी होऊन जाईल. शिजली का कसं हे माहितीच आहे. चला, अशा पद्धतीने ही भाजी आपली आपण केलेली आहे कांदा टोमॅटो टाकून. सुंदर सकाळ आणि सकाळमधलं हे सोनेरी कलरचं, सोनेरी रंगाचं ऊन सगळीकडे असं पसरलेलं आहे. छानपैकी गर्द गर्द हिरवी झाडं आहे आणि झाडांच्या पानांना असा कलरही छान आलेला आहे पावसांमुळे. हे बघा, पूर्ण हिरवी हिरवी गार आहे. आणि आता छानपैकी जमीनसुद्धा ओलसर ओलसर आहे. काळा, हिरवा आणि सोनेरी उन्हाचं कॉम्बिनेशन इतकं भारी दिसतं, डोळ्याला इतकं छान वाटू राहिलेलं आहे. आपली मांजर पिल्लाला शिकवणीचे धडे देत आहे. हे झाडावर कसं चढायचं, उड्या कशा मारायच्या, काय ते सगळं नॉलेज तिचं असतं. आणि जास्त करून रात्रीचंच असतं. रात्री लय वैताग देतात. रात्री हिला काढून टाकलं बाहेर, बाहेर जा म्हटलं आणि पिल्लू राहिलं घरात. तर पिल्लूच्या दिवसेंदिवस करामती वाढलेली आहे आणि मांजरीला आवर घालता घालता वैताग येत आहे. ती त्याच्याच मागं राहते सतत.
नाही म्हणता म्हणता आता माझी भांडी घासायला सुरुवात झाली आजपासून. आणि पहिल्यांदा मी गॅसच्या ओट्याखालचे जेवढे भांडे आहेत ना तेवढे काढले. कारण हे भांडे काढण्याचं कारण काय, तर आता मला इथून पुढं भरण्या घासायच्या आहे, डबे घासायचे आहे, मग त्याच्यातल्या ज्या वस्तू आहेत ते कशा ठेवायच्या, म्हणून हे पहिले भांडे घासून घेतलं म्हणजे मग ते पदार्थ जे असतील ते यामध्ये ठेवण्यासाठी मग मला पहिल्यांदी हे जे ओट्याखालचं आहे ते सर्व कुंडे वगैरे किंवा पातेले वगैरे हे घासून घ्यायचं आहे. म्हणून आता माझी ही तयारी सुरुवात सुरू झालेली आहे.
तर हे जे लोक आहेत ना आपल्या चाळीमध्ये, आता ते चालले दुसरीकडं कामाला. आज हे सोडू राहिली आहे चाळ, त्यांचं झालं आहे काम. आपलं तर तेव्हाच झालं होतं, पण ज्यांनी बोलवलं त्यांचं आत्ता काम झालेलं आहे. मग आता ते चालले आहे आणि दुसरीकडे चालले ते. आज वातावरण आभाळ आहे तरी काढले मी एवढे.
इथून मागं सर्व बाहेरचंच काम चालू होतं, ह्यासाठी की म्हटलं कधीतरी चांगलं ऊन पडन म्हणजे मग मला सगळं घरातलं बाहेरचं काढता येईन. पण आभाळ काही पाठ सोडायला तयार नाही. सकाळ सकाळी ऊन दिसतं असं कवळं कवळं मस्तपैकी सोनेरी, आणि जे दुपार होते ना दुपारी मग जे आभाळ होतं असं आभाळ दाटतं आणि असं वाटतं की कधीही पाऊस पडेल. मग भीत भीतच आपले थोडे थोडे भांडे काढावा, घासून घ्यावा आणि बाहेरचं काय जमलं तर पडलं असेल काम तर ते करून घ्यावा. असं माझा आता हा 2-3 दिवसापासून दिनक्रमच चालू आहे.
हे चालली त्यांची गाडी आली, आता हे चालले.
चला आता यांची सर्व कामं आटोपली आहे. आता हे दुसऱ्या ठिकाणी चालले आहे आणि तिथं राहतील आणि तिथं त्यांचे कामं करतील. तर आता
चला भांडे तर झाले हे एवढे आणि काही तिकडे ठेवले. आभाळ तर असं भरून आलेलं आहे, म्हटलं पाऊस येतो का काय, पण अजून थोडेफार राहिले आता. तर काय करते, हे पहिले भांडे घरात घेऊन जाते, सगळं स्वच्छ करते घरातलं. सगळा सगळा पसारा इथं ठेवला आहे. आणि हे सगळे भांडे मी इथलेच काढले, पहिले रकाना हा केला आहे इकडचा इकडचा पण. आता हे सगळं धुवून काढते, खडू मारते, हा खडू मारते, खडू मारते आणि सगळे भांडे लावून देते. तर आधी पहिलं धुवून, तर हा वट्टा विट्टा सर्व हे सर्व घासून घेते, कारण सगळं मीठ बीट सांडलेलं आहे इथं. आणि खडू बिडू मारून घेते, खडू आहेत आणले तर, आणि सगळे व्यवस्थित ठेवून देते. हे पहा किती सुंदर असं ढगामध्ये छान हे दिसतंय. इकडं खूप ढग अशी जमा झालेली आहे आणि तिकडं निळसर निळसर. तर हे कलर कॉम्बिनेशन इतकं छान वाटलं म्हणून म्हटलं घ्यावा एक क्लिप. तर बघा ना सगळे ढग असे जात आहेत, काळे काळे ढग. तर कुठंतरी पडणार आहे पाऊस. लगबग त्यांची. आणि बघा ना खाली हिरवं, वर निळं आणि त्याच्यामध्ये काळे ढग, मस्त वाटत आहे. दुसरा दिवस आणि बुधवार. तर मी आता आहे ना पिल्लांसाठी काय करते, हे अंड्याची पोळी बनवते, कारण काका आणता आणता ते अंडे फुटले आणि करते आता याच्यातच खातील. तर आमच्या पिल्लाची मजा आहे. ओ पिल्लू, ओ तुला अंड्याची पोळी देणार. मम्मा कुठे आहे तुझी मम्मा? आई कुठे? मांजर कुठे आहे दुसरी? चला मस्तपैकी झालेली आहे आणि दोघींना मिळून आहे. आणि मी आज काय बनवलंय, माझ्यासाठी वरणासाठी भात, वरणाला फोडणी आत्ताच दिली, उद्याला मटकी भिजत घातली, इकडं आळूवड्या बनवल्या आणि पिल्लांसाठी हे. आमचं पिल्लू खुश होणार हे की नाही पिल्लू? वास येऊ राहिलाय त्याला. काकांनी अंडी आणली ना, येता येता काय झालं ती फुटली. आणि मग आता यांच्या मस्त ताव आता आता मग आता काय यांना भेटली, सगळे अंडे फुटले ती. हे 3 अंड्यांचं मिळून बनवलंय. हे पण खरडून काढ खाया. चला आता मी बनवत आहे आळूवड्या. कसं लागतं बच्चा? पहिल्यांदाच खाते हे अंड, पण नुसतं वासाने पराधीर झालं होतं.
गरम आहे तरी पण ना, नाही तर दूध असं गरम असलं ना तर लवकर पित नाही. बरं झालं, छान म्हटलं. आता वरण भात केला, यांना काय द्यावा खायला, काय द्यावा? वरण भात, भातही खात नाही. मांजरीला याच्यामध्ये छान भात मी काल ठेवला होता रात्रभरचा, तसंच आहे. याच्यात तूप पण टाकलं होतं, गाईचं तूप. म्हटलं खाईन, नाही खाल्लं तिने. हे तसं खातं म्हणा, पण हे पण कधी कधी आई ऊ आई म्याव केलं का मग हे खात नाही. काय माहिती त्यांच्या भाषेमध्ये म्हणती नको खाऊ खा असं. मग हे खायला लागलं का भात, असं भात खायला लागलं का मग आई म्याव केलं का मग ते पाहत आणि मग ते बी नाही खात.
काल तर सुट्टी दिली, काल काहीच काम केलं नाही. तर आज पुन्हा आता म्हटलं हे सगळे बरण्या घासून काढूया.
नमस्कार मंडळींनो, दिवाळी आली की सगळ्यांच्या घरात एकच धामधूम सुरू होते साफसफाईची. आणि साफसफाई म्हटलं की बाई पहिल्यांदी बळी पडतात ह्या बरण्या. सुरुवातीला वाटतं दोनच आहेत घासायच्या, पण जसं जसं सुरू करत जातो ना तसं तसं ह्या बरण्या वाढत जातात. जणू त्या स्वतःच गुणाकार शिकलेल्या आहेत. आता बघा, एवढ्या घासल्यावर त्या तर झळकतात, पण आपण मात्र फिके होतो, चेहऱ्यावर, हातावर आणि थोडं मनावरही. आई म्हणते, अगं तुझ्या बरण्या चमकल्या पाहिजे बरं का. मी म्हणते, हो गं आई, हो काका, पण मीच आता बरण्यासारखी झाली. चमक तर माझ्या हातावरची गेली आणि तोंडावरची गेली. आणि बाई दिवाळीची एवढी कामं असतात, एवढी कामं असतात ना, इतकी मेहनत असते की मी म्हणते आपण जर समजा जिमला गेलो तर एवढंसुद्धा म्हणजे काम, व्यायाम एवढा नसेल इतकं त्याही पलीकडचं प्रचंड असं एवढं हे काम असतं. आणि मी तर म्हणते एखादा पट्टू असेल व्यायाम करणारा तो सुद्धा हरायला बसला एवढं काम करून करून, कारण दिवाळीची साफसफाई तेवढीच असते ना.
काल घासले असते बरण्या, काय झालं माझ्या, काल घासले असते बरण्या, काय झालं माझ्या त्या हाताला आहे ना, ते असं बरण्यामध्ये हात जात नाही आणि त्याच्यामुळं काय झालं की असं पूर्ण कातडं निघत होतं आणि मग खूप आग आग होत होती. म्हणून मग मी काल म्हटलं नको आता हे बरण्या म्हणजे पण असं.
बघा आता कालही मी भरण्याच घासल्या होत्या आणि ह्या बरण्या घासून घासून माझ्या हाताची कातडंसुद्धा निघायला लागलेली आहे. आणि ह्या आता बरण्या बघत असतील आणि हसत असतील आणि म्हणत असतील, ग्लो अप सीझन आमचाच आहे, आता तू घासूनच घे, घर कसं झळाळतंय बघ बरं आम्हाला घासल्यानंतर आणि कसं छान दिसतंय.
हे सगळे काढले असते पण ठेवायला जागा नाही ना, म्हणजे कशात काढायचं त्याच्यातलं सामानसुद्धा असं होतं. त्याच्यामुळं मग हे थोडं थोडं करावं लागतं, नाही तर एका दिवसात होऊ शकतं सगळं.
सगळं जर रिकामे डबे असते किंवा रिकामे बरण्या असतात तर मग एका दिवसात झालं असतं, पण याच्यातलं सामान काढायलाच जागा हवी, मग ते भांडे गुंतत आहे. आणि आजकालचं हवामान असं आहे ना, म्हणजे आज तरी सकाळ सकाळी चांगलं ऊन पडलंय, तर काय दिवसभर नुसतं असं हे आभाट, आणि त्याच्यामुळं लवकर बरण्याचं आतमधलं तर अजिबात वाळत नाही.
पण मी थकले बाई, आता मला असं वाटतं एक गरम चहा केला पाहिजे. <laughs> ही आमची बरण्यांची दिवाळी, बरण्या चमकतात आणि आपण मात्र दमतो. तर चला मंडळी, तुम्ही पण साफसफाई करत असाल तर बरण्याबरोबर स्वतःचं पण थोडं सांभाळा बरं का, नाहीतर माझ्या हातासारखं वाट लागायची वेळ येईल. कारण कडेकडेने एवढं माझं म्हणजे चिरलं ना, त्यामुळं काय झालं आहे की माझं दुसरा दिवस मी कामच केलं नाही आणि आग आग पण भरपूर होते. तर चला आता माझी सर्व हे बरण्या झालेले आहे आणि छानपैकी यांना असं मस्तपैकी ऊन देते. आता हे सांगते मी, हे सकाळपर्यंतच ऊन राहणार आहे, दुपारी हे ना पूर्ण जाणार आहे. आता ह्या बरण्याला किती वेळ लागेल तर लागू आता वाळायला, कारण बरण्याचं आतलं पाणी लवकर काही सुकत नाही. आणि आजपासनं म्हणजे कालपासनं, काल थोड्याशाच बरण्या घासल्या, पण आज खऱ्या अर्थाने मी प्रथम बरण्या घासून घेतलेल्या आहे. आणि आता बस एवढंच करणार आहे आणि दुसऱ्या दिवशी मी जमलं तर डबे काढायला सुरुवात करणार आहे. म्हणजे अजून भरपूर काम आहे, तर काहीतरी थोडंसं कमी झालं आहे माझं, एक चतुर्थांश दिवाळीची साफसफाई एक चतुर्थांश झालेली आहे. आणि असंच हळूहळू सगळं करणार आहे.
चला आज बरण्या मी सगळं करून घेतलेले आहे आणि आता ऊन म्हणजे आता किती वाजले आहेत, तशा बरण्या मी दुपारी केल्या असत्या, पण मग काय आता वाजले आहे 8:30, 8:30चं ऊन येईन इथं आणि पटकन वाळून जातील, म्हणजे हे होऊन जाईन काम. आणि मग दुपारी मी काढणार आहे बाकीचे डबे.